तेल दे रहा हूँ, मालिश का तेल दे रहा हूँ. आप ही बोला ना मेरे को, मेरे को बोला ना.
तुम्हारे को भी मेरे को लगा इसके साथ में रहेंगे तो.
हाँ बोला, ठीक है, वो छोड़. हाँ, वो छोड़ा.
ए, ए, एक बात बता.
रुको तो दादा.
ले रामशी घे.
दो.
लेकिन वो नहीं मान रहा है गलती हो गई ऐसा.
अरे गलती हो गया, दवा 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 दो, गलती हो गया, अभी दोबारा ऐसा नहीं करेंगे.
मान नहीं रहा है. तो जाओ ना, अभी वही बोल रहे हैं, वो उनका पैसा दे दो, आप निकल जाओ यहाँ से. तो आप बोल रहे इधर रहेंगे, इधर ही रहेंगे.
पैसा दिया. हम्म जान दो, अभी नहीं करेंगे भैया, हम ऐसा नहीं करेंगे.
पचास हजार रुपये ले लो, पाँच सौ रुपये ले लो, गलत काम है ये.
हाँ.
ये देखो ना, वो लड़के को इतना ये बनाया आपने, उल्लू बनाया सीधा सीधा.
अरे हमको क्या, उसने तो दो चार बार ऐसे लिया होगा, उसने बोला दवाई लिया मैंने.
उसने वो मांगने आया था आपके पास.
हाँ.
नमस्कार, मी Rajan Lad, Laybhaari kokan या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. राजापूर तालुक्यातील नाटे सडापेठ भागामध्ये आपण आहोत. या ठिकाणी एक गाडी दिसते, आयुर्वेदिक औषधे आणि जडीबुटी वगैरे विकणारे लोक आहेत आणि ही मोठ्या प्रमाणावर गर्दी झालेली दिसते. आयुर्वेदिक औषधे आणि जडीबुटी देऊन हजारो रुपये लाटण्याचा प्रयत्न झाल्याची तक्रार झाली, त्यामुळे ही सर्व लोक इथे जमा झाले आहेत. मोठ्या प्रमाणावर नाटे साखरनाटे भागातील ग्रामस्थ जमा झाले आहेत, जाब विचारत आहेत. नक्की काय घटनाक्रम आहे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. गेल्या चार पाच दिवसापासून नाट्याच्या चौकामध्ये हे लोक आयुर्वेदिक औषधे आणि जडीबुटी विकत आहेत. नाट्याचे सरपंचसुद्धा आलेले आहेत, ते त्यांना विचारणा करतायत. मोठ्या प्रमाणावर लोकांनी या ठिकाणी गर्दी केली आहे. नक्की काय झालं आहे, काय घटनाक्रम घडला आहे हे सर्व माहिती घेण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आमच्यासोबत राहा. आता सर्व लोक यांना जाब विचारत आहेत आणि पोलीससुद्धा दाखल झाले आहेत, कारण सागरी महामार्गावरती मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सागरी पोलीस ठाणे नाटेचे सर्व कर्मचारी, पोलीस कर्मचारी या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. हे सर्व जे दुकान आहे हे बंद करण्यासाठी त्यांना सांगण्यात आलं आहे. नाटेच्या या चौकामध्ये गाडी लावून आणि हा बोर्ड लावून जडीबुटी आणि आयुर्वेदिक औषधे विकण्याचा प्रयत्न यांचा चालू होता आणि चुकीच्या पद्धतीने काहीतरी सुरू आहे हे जेव्हा ग्रामस्थांच्या लक्षात आलं तेव्हा ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केलेली आहे. पोलीससुद्धा दाखल झालेले आहेत आणि हे आता सर्व यांना बंद करायला सांगतायत. ग्रामपंचायतीला देखील याविषयी माहिती देण्यात आली नव्हती. ग्रामपंचायतीचा कर देखील यांनी भरलेला नाही आहे. सरपंच साहेब त्यांना कर भरण्याविषयी सांगतायत आणि हे जे दुकान आहे, गाडी आहे, बंद करायला सांगितलेली आहे. जडीबुटी आणि आयुर्वेदिक औषधं विकण्याच्या नावाखाली अशा प्रकारे अनेक ठिकाणी रस्त्याच्या कडेला आपल्याला गाड्या लावलेल्या दिसतात. अनेक लोक त्या ठिकाणी येतात, औषधं घेतात, तेल घेतात आणि कधीकधी मोठ्या प्रमाणावर फसवणुकीचा सामना देखील अनेकांना करावा लागतो. अशा अनेक तक्रारीसुद्धा झालेल्या आहेत. तरीसुद्धा अनेक जण यांच्याकडे जातात, कोणत्याही प्रकारचं यांच्याकडे अधिकृत परवाना नसताना देखील त्यांच्याकडून औषधं घेतात आणि फसवणूक झाल्यानंतर आपली फसवणूक झाली आहे हे सांगायला लाज वाटत असल्यामुळे कोणाला सांगत नाहीत आणि मग अशा प्रकारच्या लोकांचं फावतं. आता या जागृत ग्रामस्थांनी यांना इथे थांबवलेलं आहे, गाडी बंद करायला लावली आहे आणि ही गाडी आणि त्यातील लोकांना घेऊन पोलीस स्टेशनला नेलं जाणार आहे. पुढे काय होतं हे आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करा आणि सावध राहा.
नाटे सडापेठच्या भागामध्ये जडीबुटी आणि आयुर्वेदिक औषधे विकण्यासाठी या ठिकाणी एक महिला, दोन युवक, आणखीन एक गाडी होती असं बोललं जातं आहे. आता त्या सर्वांना पोलीस स्टेशनला आलेलं आहे आणि इथे सुद्धा काही लोकांसोबत त्यांची बाचाबाची देखील झालेली आहे.
ऐसा बोलने का
कोण बोलायचा? मजी मजिस्ट्रेट मजिस्ट्रेट कोण बोललं असं?
ए, जाओ ना, जाओ, तुम पैसा लेके आओ, जाओ.
जेव जेवढं सांगितलंय ना तेवढं लगेच द्या, नाही तर सगळ्यांचे वसूल करायला लावणार तिकडे. अशा प्रकारे काहीतरी चूर्ण वगैरे दिले जातात, तेल दिलं जातं आहे, त्याच्यामध्ये सोन्याचे कण आहेत किंवा सुवर्ण चूर्ण आहे असं वगैरे सांगून अक्षरशः लोकांची फसवणूक केली जाते. कोणालाही याचा फायदा झाल्याचा ऐकिवात नाही आहे. आणि नाट्यामध्ये एक घटना घडली की एका युवकाकडून त्याला फसवून जवळपास पंच्याऐंशी हजार रुपये लाटले गेलेत. शंभर ते दीडशे रुपयाचे औषध देऊन जवळपास पंच्याऐंशी हजार त्याच्याकडून घेतले गेलेत. यामध्ये या महिलेचा समावेश आहे, सोबत दोन युवकही आहेत. नाटे येथील त्या युवकाकडून जवळपास पंच्याऐंशी हजार रुपये लाटले गेले आहेत आणि अजूनही पंचेचाळीस हजार रुपयाची मागणी केली गेली आहे. हे नक्की कोण आहेत, कुठून आले ते जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. या वो तो पता है, लेकिन तुम्हारा गांव कौन सा है?
का ऐसा धंधा करते हैं। कहाँ है हमारा गाँव? एक किधर है जब किधर भी नहीं, चालीस गाँव है उधर बहुत.
तुम्हारे गांव का नाम क्या है? चालीस गांव कहाँ पे? जलगांव में?
हाँ
तो वहाँ से वहाँ घूमते रहते और जड़ी बूटी कहाँ से लाते?
हाँ. जड़ी बूटी ऐसा उधर से लाते हरिद्वार से ऐसा.
तो इतना महंगा रहता है वो, इतना महंगा रहता है दवा आपका? एक तो आपके पास कोई सर्टिफिकेट भी नहीं है.
उसने क्या बोला, उसका दिमाग का मैंने दवाई लिया उसने, वो लड़के ने, तो पैसा दे के जा रहा था.
हम्म
मैंने क्या बोला, रहने दो पैसा, वो आएंगे उनके घर वाले तो अपन दे देंगे. और बाकी का जो था दवाई का खर्चा उसमें उठाया भैया, हमने एक रुपया नहीं खाया उसका.
ऐसे हम्म किसने उठाया पैसा?
उससे कोल्हापुर से आयुर्वेदिक दवाई, ऐसा कमजोरी का, ऐसा च्यवनप्राश का डब्बा, ऐसा गोली कुछ भी
अच्छा, कोल्हापुर वाले ने को, कहाँ से कोल्हापुर से लाते?
किधर से भी ऐसा लाते जड़ी बूटी, आयुर्वेदिक आयुर्वेदिक दवाई.
किधर से मतलब कौन लाते? आप ही लाते हैं ना?
हाँ.
तो कहाँ से लाते हैं कोल्हापुर से? ऐसा कौन सा फैक्ट्री है? बड़े बड़े डॉक्टर भी इतना नहीं फीस लेते. ये गलत काम है ना.
हम्म जान दो, अभी नहीं करेंगे भैया, हम ऐसा नहीं करेंगे.
पचास हजार रुपये ले लो, पाँच सौ रुपये ले लो, गलत काम है ये.
हाँ.
ये देखो ना, वो लड़के को इतना ये बनाया आपने, उल्लू बनाया सीधा सीधा.
अरे हमको क्या, उसने तो दो चार बार ऐसे लिया होगा, उसने बोला दवाई लिया मैंने.
उसने वो मांगने आया था आपके पास, उसको क्या पता?
हाँ. अभी हमको क्या मालूम, हमने तो उसका घर नहीं देखा, क्या नहीं देखा, किधर रहता है.
काय का तेल का तो वो कितने का था?
ये मालिश के लिए तेल दिया था, वो पचास पचास रुपए का दिया था.
हाँ वो ठीक है ना, पचास रुपए का मतलब समझ सकता है, ठीक है पचास, लेकिन ये ये अस्सी पचासी इतना बड़ा इतना
हाँ, पचास पचास का दिया, बाकी को बाकी का हमने किसमें नहीं
फोन फोनवर जो बोलत
बड़ा
दिया, किसको नहीं दिया.
होता ना, इथंच तो आवाज होता फोनवर, इथंच.
फोन पे कौन बोल रहा था उनके साथ? गोल्ड किसको कौन मांग रहा था? आधा तोला तो कौन था?
मैं मैं नहीं था, वो भैया थे शायद.
ये बताओ तुम काका, तुम ये बताओ, अभी इतने लोग जुड़ रहे थे उधर सब गांव, तो उनको हमने दवाई दिया क्या?
क्यों? हाँ हाँ नहीं, वो ठीक समझ आता है, पचास रुपया सौ रुपया वो समझ में आता है,
वो बोला हमको. हाँ
पचास रुपये तो दो पाच सौ रुपये ठीक है, पाच सौ रुपये ठीक है, अस्सी हजार रुपये है की नहीं?
लेकिन वो इतना अस्सी हजार पचासी हजार रुपये क्यों?
हाँ, और गोल्ड भी.
आणि आम्ही ऐकलं ना तो सोना अर्धा घे, पैसे नहीं, पैसा नहीं रहेगा तो गोल्ड आधा तो आधा तोला.
ऐसा बोले थे.
क्या मालूम भैया, उसका उनको पता नहीं.
उसके पास रिकॉर्डिंग है, नंबर के साथ रिकॉर्डिंग है.
तो किसको मालूम? रिकॉर्डिंग है, मेरे पास भी रिकॉर्डिंग आ गए, मेरे पास भी रिकॉर्डिंग आ गया वो.
जान दो भैया, अभी जो गलती हो गया
नहीं, हम लोग क्या करेंगे?
और
जो वो
तो हो
हुआ है तो उनका
तो जिसका पैसा लिया है ना, वो पचास रुपये सौ रुपये वाले मांगने नहीं आएंगे.
गया, तो अभी नहीं लेंगे हम, तो नहीं है हमारे पास पैसा. तो ये बता भैया, क्या तुम्हारी बहन जैसी हमारे पास पैसा इतना अमाउंट दिया और रहता तो हम क्या पुलिस में ऐसा
हम्म
अरे वो पुलिस वाला सब मान रहा है, लेकिन मेरी जवाबदारी
खड़ा रह के ऐसा भीख मांगते क्या ऐसा?
अरे आप पचासी हजार रुपये आपने लिया उनसे, इतना बड़ा रकम लिया ना,
रखा किधर?
देखो, मैं तुमको दिखता वैसा नहीं है, ये गांव का एम एल ए है मैं, ये
हम पचास रुपये लिया नहीं बोल रहे.
हाँ हाँ
गांव का तुमको दिखता वैसा नहीं है,
ये शाखा प्रमुख है इधर गांव के,
हाँ,
हाँ,
अभी आवाज देंगे ना.
इसलिए मैं क्या बोल रहा हूँ, अभी पंद्रह हजार है ना, पाँच हजार छोड़ो, दस हजार दे दो हम लोग को, लेकिन तुम्हारी गलती है, जो गोल्ड मांग रहा है आधा तोला, उसने दवाई के लिए पैसा नहीं तो गोल्ड.
तुम्हारे बच्चे जैसे बोलो हमको. नहीं नहीं, एक रुपया नहीं हमको जहर खाने को भैया.
आपके ऊपर अभी कंप्लेंट हो गया ना यहाँ पे, तो आपको निकलने नहीं मिलने का यहाँ से, मैं बोल रहा हूँ.
ये वीडियो है तुम्हारा, तुम इधर से निकल नहीं सकते.
बोला, काय झालं होतं?
ते जे आले होते ना आपल्या याचे ते आयुर्वेदिकवाले, ते नाट्यात आले होते.
हां, हं,
ते एक तबरेज चौकात गाडी होती आणि एक होती टट्टावरती, जे साखरीत आहे कब्रस्तानात तिथे ते आले होते.
हं, हं,
यांना काहीतरी अ, रो रोग आहे असं बोलून यांच्याकडून पंच्याऐंशी हजार रुपये त्यांनी हडपून घेतले. आणि ते जेव्हा आता आपण म- त्यांना जेव्हा पकडलं तेव्हा सांगलं, ते अगोदर बोलत होते की आपण घेतलेले नाही. मग आता जेव्हा जेव्हा जोर जबरदस्ती केली तेव्हा त्यांनी आम्हाला त्यातले पैसे, पोलीस स्टेशन जेव्हा आले तेव्हा त्यातले पैसे आम्हाला दिलेत त्यांनी सत्तर हजार रुपये. अजून त्यांनी पैसे आम्हाला द्यायचे आहेत, ते तोपर्यंत आपण त्यांची गाडी आपण ठेवलेली आहेत.
हं.
ते असं कोणी फसवू नका, फ फसवू नका कधीच आणि आपल्या असं लक्ष ठेवा.
ओके, ठीक आहे. नाव कसं तुमचं?
माझं नाव फैजान फडणीस.
साखरे नाटे का?
हो, साखरी.
अंदर बैठने है ना?
क्यों निकाल रहे हो वीडियो तो?
हाँ, क्यों मतलब क्या करना है? क्यों मतलब क्यों मतलब आपने क्या किया है?
जान दो भैया, जान दो, जान दो भैया.
अभी आप क्या बोल रहे थे? उनके बाद बात कर रहे हैं, इधर ही बैठे रहेंगे, अंदर रहना है ना आपको?
नहीं, आपको ये वजह बताओ दादा कि उसके बाद अभी मेरे पास पैसा नहीं है, वो जबरदस्ती बोल रहे तो कहाँ से देने का उसको?
हम्म। जो लिया है ना, अरे क्या दवाई, कैसा क्या सर्टिफिकेट है तुम्हारे पास दवाई बेचने का?
उसको दवाई खर्चा नहीं किया उसके ऊपर हमने. क्या कौन सा दवाई का नहीं है तो फिर क्या करे?
हाँ, तुमको रहना है यहाँ पे,
थोड़ा थोड़ा दवाई हमने खिलाया उसको.
उसको रहने का एक्चुअली
तुमको रहना है क्या?
दवा दो, दवा दो, दवा दो समझे भैया, अभी जो हो गया हमने खराब किया तो जान दो, जो था हमारे पास लिया हमने वापिस लिया.
तुमको अर्ध को अंदर रहना है
तुम
भी नहीं करना आप.
भैया ओ आपके ऊपर जबरदस्ती किया हमने कोई दवाई देने को?
अरे दवा दो, दवा दो, जान दे, जान दे, उसको नहीं बात करनी हमसे. दवा दो संदीप.
अगर तुम्हारे को समझ में आया होता ना तो उसके वालिद को बुलाया होता. मैं उसका वालिद हूँ,
हाँ
कौन
मैं उसका वालिद हूँ.
तो दादा ये मुझे बताओ
जान दो, जान दो, जान दो,
हाँ,
कि उसके ऊपर कोई जबरदस्ती नहीं किया. मैंने उसको पूछा भी कि तुम्हारा कोई बड़ा भाई है क्या?
जान दो बाबा, जान दो.
ए मैं क्या बोलता हूँ, एक ही सुन,
नहीं नहीं नहीं, लेकिन तुमने इतना बड़ा अमाउंट जो उससे ये किया ना, वो
दवा दो तू ना बोल.
मैं क्या बोलता हूँ सुन, ए
तुमने बोलना मांगता था उसके वालिद को.
मेरे को ये बताओ
जान दो भैया, जान दो, अभी जान दो, बच्चा है, जान दो.
उसको बोलो तू है ना उसका वालिद है, तू क्या बोलता है उसको?
दवा दो, दवा दो है,
इसको इसको नहीं, उसको मैंने पूछा कि तुम्हारा कोई बड़ा भाई है उसको बोलो, कोई है क्या बड़ा भाई?
उसको कभी बोला तू कि इतना बड़ा अमाउंट है, वालिद को बुला?
उसको पूछा मैंने दो तीन बार पूछा.
उसका बड़ा भाई नहीं है, वालिद को क्यों नहीं बुलाया?
कौन से वाले?
कोई नहीं आया ना मेरे को
वो तो गाड़ी में
ए खंय तो तुला बोललेला बामलदार.
इलाज नहीं करने देंगे करके.
अरे
बाबा
नहीं बोला.
वो छुपके से ऐसा मेरे को दवाई नहीं खाने देंगे घर के, ऐसा बोला था.
का नहीं बोला मैंने. वो
हाँ तो तुमको समझना चाहिए ना, इतनी बड़ी हम ले रहा है, किधर से ला रहा होगा.
जरूरत नहीं ना, इतना तो किसी जिम्मेदार आदमी को बुलाना मांगता है. क्या वो जब भी गाड़ी में आके बैठते हैं, पर्दा लगा के बैठते हैं.
हाँ,
मैंने को बोला तुम्हें तुम्हें लगाते थे कि मैंने लगा?
डर
हाँ
अरे डर के मारे लगाते, लेकिन तुमको समझना चाहिए ना, इतना बड़ा अमाउंट वो कहाँ से लाएगा.
उतना डरता था वो. दावा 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 रवा दा.
अभी ज्यादा बोल मत.
हा, याची कडक कडक भाषा आहे तुझी, एकदम मस्त, बहुत कडक है.
अरे नहीं भैया, जान दो, जान दो भैया.
तुमको रहना है ना,
अरे लेकिन तुम्हारा अधिकार बनता है कि नहीं कि उसके चल, वो नहीं बोला तो इतनी बड़ी अमाउंट वो कहाँ से ला रहा है, तुमको कुछ समझना चाहिए कि नहीं.
हाँ, दावा दा, अभी गल, गलती हो गया भैया, अभी जान दो.
लेकिन वो नहीं मान रहा है गलती हो गई ऐसा मान नहीं रहा है
अरे गलती हो गया, दावा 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 दा, गलती हो गया, अभी दोबारा ऐसा नहीं करेंगे.
तो जाओ ना, अभी वही बोल रहे हैं वो उनका. आज दोन एप्रिल आहे, संध्याकाळचे साधारण साडेपाच वाजले आहेत. मोठ्या प्रमाणावर गर्दी या ठिकाणी जमलेली आहे. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितलेला आहे. थोडक्यात तुम्हाला मी घटनाक्रम सांगतोय. काल एक एप्रिल होता, एप्रिल फूलचा दिवस होता आणि गेले काही दिवस लोकांना एप्रिल फूल बनवण्याचा हे प्रयत्न करतात. अशा प्रकारचे जडीबुटी औषधं देऊन लोकांना फसवण्याचा प्रयत्न करतायत. एका युवकाला जवळपास पंच्याऐंशी हजाराचा गंडा यांनी घातला होता, पण काही जागरूक नाग-, नागरिकांनी आणि त्याच्या नातेवाईकांना ही गोष्ट लक्षात येतात, ते या ठिकाणी आले, त्यांना जाब विचारला, पोलीसही त्या ठिकाणी दाखल झाले आणि यांच्याकडून त्यांनी जे पैसे त्यांच्याकडून घेतले होते पंच्याऐंशी हजार आणि जवळपास अजून पंचेचाळीस हजाराची मागणी होती, सोन्याची मागणी होती, जवळपास अर्धा तोळं सोनं घेऊन या, त्या, अ, जडीबुटीमध्ये मिक्स करायचं आहे, घासून त्याच्यामध्ये किस करून त्याच्यामध्ये टाकून तुम्हाला औषध दिलं असं काहीतरी सांगितलं होतं. पण जागरूक नागरिकांनी हा संपूर्ण डाव त्यांचा हाणून पाडलेला आहे. अशा प्रकारचं जर तुमच्या कुठे निदर्शनात येत असेल तर तुम्ही आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनशी नक्की संपर्क साधा. आपल्या भागामध्ये देखील असे फेरीवाले आपल्या निदर्शनास आल्यास आपल्या स्थानिक प्रशासनाशी नक्की संपर्क साधा. यांनी परवानगी घेतली आहे का, यांच्याकडे अधिकृत परवाना आहे का, सर्टिफिकेट्स आहे याची खात्री करा. केवळ आयुर्वेदिक या नावाखाली फसू नका आणि अशा काही घटना निदर्शनास आल्यास कायदा तर अजिबात हातात घेऊ नका.
हिंदू मुस्लिम कोण बोलला याचा?
आपल्या स्थानिक पोलिसांशी संपर्क साधा आणि कोणी फसणार नाही याची दक्षता नक्की घ्या.
मजीद मजीद साहेब, मजीद साहेब कोण बोलला असं?
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका आणि सावध नक्की राहा.
जेवढं सांगितलं ना तेवढं लगेच द्या, नाही तर सगळ्यांची वसूल करायला लावणार आता इकडे.